गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. अहिल्यानगर महानगरपालिकेतील सातशे शहात्तर रस्त्यांच्या कामांमधील अंदाजे चारशे कोटी रुपयांच्या कथित भ्रष्टाचाराचा मुद्दा उचलून धरणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहरप्रमुख किरण काळे यांच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये दाखल करून त्यांना अटक करण्यात आल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. ही कारवाई अत्यंत धक्कादायक, अन्यायकारक आणि पूर्वनियोजित असल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. या घटनेची निपक्षपातीपणे चौकशी करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अमोल भारती यांना निवेदनातून केली गेली आहे. युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनीही मागणी केली आहे.
माझ्या मिस्टरांवर जो आता बलात्काराचा खोटा गुन्हा, कारण असे कुठल्याही प्रकारचे गुन्हा घडलेलाच नाहीये. त्यांनी जे काही सातशे शहात्तर रस्त्यांच्या घोटाळ्यांचं साडेतीनशे ते चारशे कोटींचा घोटाळा काढलाय, त्याला कुठेतरी वाचा फुटू नये व ते कुठेतरी थांबावं यासाठी त्यांनी अचानक असा हा रात्रीतनं खोटा गुन्हा उभा केला आणि त्यांना पकडून नेलेला आहे. मी याच्या आधी हे I T पार्कचं जे प्रकरण यांनी खुलं केलं होतं की I T park हा खोटा आहे, त्यावेळेस देखील जी बाई तिथं अस्तित्वातच नव्हती तिच्या नावानं तो गुन्हा दाखल केला होता विनयभंगाचा, की जो सिद्ध झाला की त्याच्यामध्ये त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. आता ह्या ह्यावेळी त्यांनी एवढे घाणेरडे आरोप केले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आदर्श मानता, हिंदुत्वाचं बेगडे हिंदुत्व तुम्ही घेता, तर छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण ही नाहीये. तुम्ही बायकांना हाताशी घेऊन तेच गुन्हे लोकांवर करताय, याच्यासारखा निर्लज्जपणा कुठेच सापडत नाहीये. मी सांगते की याच्यामध्ये जो काही प्रकार घडलेला आहे त्याच्यामध्ये माझ्या मिस्टरांना पूर्णपणे क्लीन चिट मिळणार आहे. क्लेरा बुरुस्त जे प्रकरण झालं होतं त्यावेळेस देखील उजा उजागरे साहेबांच्या याच्यावर देखील खोटा विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला होता. यांचं फक्त कामच हे आहे की जे काही आपल्या विरोधात जातील त्यांच्यावर विनयभंग, बलात्कार असे गुन्हे दाखल करायचे. आणि हे सगळं नगरच्या जनतेला माहिती आहे की हे सगळं खोटं चाललेलं आहे. यांनी कितीही खोट गुन्हे दाखल केले तरी लोकांना हे माहिती आहे की हे सगळं कशासाठी चाललंय आणि कोणाचं तोंड बंद करण्यासाठी चाललेलं आहे. यांचा आका कोण आहे हे देखील माहिती आहे आम्हाला. आमची मागणी हीच आहे की आम्ही आज एस पी साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो, तर याच्यामध्ये सत्य बाजूची परिस्थिती घेऊन त्यांनी रिपोर्ट सादर करावा आणि याच्यामध्ये क्लीन चिट मिळणार हे नक्की आम्हाला माहिती आहे.
किरण काळे यांच्यावर बलात्कारचा एक गुन्हा दाखल करण्यात आला व रात्रीतूनच त्यांना अटक करण्यात आली, रात्री दीड वाजता.
काही दिवसापूर्वी तुम्हाला माहित असेल तर किरण काळे यांनी या नगर शहरातले जे रस्ते आहेत, सातशे का सातशे शहात्तर रस्ते आहेत, त्यांचे चारशे कोटीचा घोटाळा बाहेर काढला आणि या घोटाळ्याच्या संदर्भात अनेक पाठपुरावा केला. आमचे शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब यांच्यापर्यंत हा घोटाळा पोहोचवला. संजय राऊत साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हा घोटाळा पोहोचवला. तर याचा कुठंतरी राग मनात धरून आणि याच्या अगोदर त्यानंतर सुद्धा स्वच्छतेच्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी घोटाळा त्या महानगरपालिकेचा काढला. कारण की आपण पाहतो महानगरपालिकेला देशात पाचव्या क्रमांकाचं स्वच्छतेचं अभियानाचं मिळालंय, पण ते सुद्धा खोटा घोटाळा त्या नगर शहराला, या देशाला, या महाराष्ट्राला दाखवला. तर हा मनात धरून येथील स्थानिक राजकारणी व पालिकेतील अधिकाऱ्यांना हातीशी धरून हा जो घाणेरडा प्रकार बाल बलात्कारचा हा त्या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. आपण पाहतोय याच्या अगोदर सुद्धा I T पार्कच्या संदर्भात सुद्धा किरण काळेंनी आवाज उचलला होता आणि तेव्हा सुद्धा त्यांच्यावर महिलेच्या माध्यमातून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या अगोदर शिवसेनेवर महापौर आमचे भगवान फुलसौंदर हे सांगली येथे पूरग्रस्तांना मदत करत होते, नगर शहरात त्यांच्यावर बलात्कारचा गुन्हा दाखल करण्यात आला. माझ्यावर त्या ठिकाणी विनयभंगाचे गुन्हे दाखल करण्यात आले, माझ्यावर योगीराज गाडेवर, आमच्या हर्षवर्धन कोतकरवर, म्हणजे असे वेगवेगळे गुन्हे या नगर शहरातली ही संस्कृती झालेली आहे. म्हणजे पॅटर्न म्हणतात ना नगर शहरातला खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा पॅटर्न या नगर शहरात चालू केलेला दोन हजार चौदा पासून. आणि कायम कोणत्या ना कोणत्या गोष्टीने एखाद्याला बदनाम करणं राजकारणात, जर एखादा चांगलं पाऊल उचलत असेल, कोणा विरोधात बोलत असेल तर त्याच्या विरोधात लगेच त्याला जर हे घोटाळे आज ही गोष्ट खरी झाली, हा गुन्हा दाखल तुम्ही करून आज या नगर शहराला, या महाराष्ट्राला दाखवून दिलंय तुम्ही की हा घोटाळाच होता आणि या घोटाळा तुमचा उघड आला तर तुम्हाला बोलता येत नाहीये म्हणून तुम्ही हे असे भंगार चाळे हे गुन्हे दाखल करतात. उद्या हे म्हणजे शिवसेना म्हणजे हे सत्तेतले सत्तेचा माज आणि सत्तेची ताकद वापरून पोलीस यंत्रणेचा गैरवापर करून अधिकारी हाताशी धरून हे असे प्रकार या नगर शहरात घडतात. म्हणजे आम्ही तिकडं काही भोंगळा कारभार करू, महानगरपालिका खाऊन घेऊ, सगळ्या गोष्टी करून घेऊ, आमच्या विरोधात बोलायचं नाही, हे या नगरचं पॅटर्न आहे. आणि जर तुम्ही बोलले तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, उद्या माझ्यावर पण होऊ शकतं, उद्या इकडल्या आमच्या शिवसेनेच्या सर्वसामान्य शिवसेना यांच्यावर पण होणार आहे. पण या गोष्टीला आम्ही घाबरणार नाहीये, किती तुम्ही करा. आमचे आमचे दैवत बाळा छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे आहेत, अनिल भैया राठोड आहेत, आम्हाला त्यांनी कधी एक घाबरायचं शिकवलं नाहीये. तुम्ही या नगर शहरातले जे घोटाळे आहेत, जे घोटाळेबाज लोक आहे, अधिकारी आहेत, जे राजकारणी आहेत, त्यांना आम्ही धडा शिकवणारच आणि आम्ही किरण काळे सोबत आहोत.
त्यांनी कोणताही असं चुकीचं हे केलं नाहीये. त्यांनी फक्त हा घोटाळा बाहेर काढला म्हणून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आज आम्ही एस पी ला भेटायला आलतो, पण एस पी साहेब इकडे न काही कामानिमित्त नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी डीवायएसपी भारती साहेबांना भेटलो. त्यांना सांगितलं की निष्पक्ष याची निष्पक्ष याची तुम्ही चौकशी करा आणि त्या घोटाळ्याची पण चौकशी करा, कारण याच्यात खूप मोठे मोठे राजकारणी व त्या ठिकाणी अधिकारी आहेत.
यावेळी उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव, शिक्षक सेनेचे जिल्हाप्रमुख अंबादास शिंदे, दिलदार सिंग बीर, मुन्ना भिंगारदिवे, विशाल गायकवाड, चंद्रकांत उजागरे, जिग्नेश जग्गड, पिनू भोसले, श्याम सोनवणे, नरेश भालेराव, किरण बोरुडे, अक्षय नागापुरे, स्नेहलताई काळे, स्वप्नील पाठक, वर्षाताई जगताप, उषाताई वाखोरे, मनीषा काळे, विलास उबाळे यांसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.